नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
करंजाडी विभागातील मांडवकर कोंड बिबट्यात 2 बिबट्यांचा वावर. बिबट्यांच्या वावरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वनविभाग अधिकारी यांचे नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. महाड तालुक्यातील करंजाडी येथील मांडवकर कोंडच्या मुख्य रस्त्यालगत परिसरात बिबट्या वावरताना दिसून आला आणि याचा सतर्क नागरिकांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रित केला. बिबट्याचे दर्शन झाल्यामुळे परिसरातील शेतकरी वर्ग प्रचंड धास्तावले आहेत. या बिबट्याने रात्री बिजघर गावचे उपसरपंच यांचा कुत्रा घेऊन गेल्याची माहिती दिली. ही बातमी माहिती पडताच रात्री विभागातील समाजसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा समन्वयक शिरगाव सरपंच श्री सोमनाथ भाऊ ओझर्डे यांनी वनविभाग अधिकारी येईपर्यंत बॅटरीने लक्ष ठेवले, त्यामुळे बाकीचा अनर्थ टळला. त्यानंतर वनविभाग अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन सावधानतेसाठी बार वाजवले. लहान मुले व पाळीव प्राणी घरातच ठेवा. गुरांच्या गोठ्याचे दरवाजे पूर्णपणे बंद ठेवा. रात्री अनावश्यक बाहेर पडणे टाळा. तसेच कोणालाही बिबट्या दिसल्यास त्वरित स्थानिक विभागास वनविभागास कळवावे असे अधिकाऱ्यांनी सांगितले. वनविभागाने सदर बिबट्यांना लवकर जेरबंद करावे अशी मागणी बिजघर सरपंच सौ मीनाक्षीताई खोपटकर यांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.
इतका भयानक होता की त्या ठिकाणी वाघ आमच्या डोळ्यासमोर येता जाता असं म्हणजे खूप डेंजर होतं. काळजी घ्या सगळ्यांनी. माझी सगळ्यांना विनंती आहे की हा वाघ आता ह्या विभागाच्या 25-30 किलोमीटरच्या आसपास असेल किंवा जाईल असं वन विभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि ते कुठेतरी लांब जाईल, पण तो भुकेलेला आहे, तो कुठे जाऊ शकतो, काय करू शकतो सांगता येत नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी ह्या विभागातील पूर्ण विभागातील लोकांनी काळजी घ्या. रात्री बाहेर पडू नका. कुठेही लहान मुलांना, छोटा मुलगा असेल, लहान मुलगा असेल तर बाहेर घराच्या बाहेर जाऊन देऊ नका, एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे.
आणि नंतर जे फॉरेस्टचे अधिकारी आले ते पण म्हणले की तुम्ही लक्ष ठेवलं त्यामुळे तो इथल्या इथेच इकडे तिकडे बसत होता, पण त्याचं लक्ष एकच होतं, ते घर आणि तो मुलगा.
त्या घरावरती लक्ष ठेवून आता एवढं आम्ही जाणवलं की तो जो बिबट्या आहे ना तो त्या घरावरती बारीक लक्ष ठेवून होता.
आम्हाला जाणवलं, बरोबर, लक्ष ठेवून होता, त्यामुळे कुठेतरी अनर्थ टळला म्हणायचा विभागात.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तुम्हाला मी व्हिडिओ टाकतोय, तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओ तुम्हाला दिसेल.
100% स्वतः सरपंचांनी वरती उभं राहून त्या बिबट्याला धरलं, पकडून ठेवलं होतं त्या बॅटरीच्या प्रकाश झोतामध्ये आणि तो थांबला, कारण त्याला तिथे अटॅकच करायचा होता. तो भुकेलेला आहे आणि तो आता एवढ्या एरियामध्ये आहे, कुठेही दिसला काही जाणवलं तर तात्काळ आम्हाला फोन करा.
24 तास आमचे फोन चालू आहे, तुम्ही कधी कधी फोन करा, आम्ही आहोत.
100%. आणि ती फॉरेस्टची टीम पूर्ण अलर्ट आहे, तुम्ही फोन करा. आम्ही मगाशी 2-3 तास घालवलेत, अजून रात्रभर थांबू, पण तुमच्यासाठी थांबू. नक्की फोन करा. धन्यवाद.
ठीक आहे.